महाराष्ट्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलाय. केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलाय. घटस्थापनेच्या दिवशी या निर्णयाची घोषणा करण्यात आली आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. केंद्र सरकारच्या निर्णयानं मराठी भाषा साता समुद्रापार जगभरात आणखी जास्त वेगानं आणि प्रभावीपणे पोहोचणार आहे. केंद्रानं मराठीसह बंगाली, पाली, आसामी आणि प्राकृत या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलाय. तर मराठी अभिजात कशी ठरली ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. भारतात अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. दोन हजार चार मध्ये तामिळ, दोन हजार पाच मध्ये संस्कृत आणि दोन हजार आठ मध्ये कन्नड भाषेला हा दर्जा मिळाला. तर दोन हजार आठ मध्ये तेलुगू, दोन हजार तेरा मध्ये मल्याळम आणि दोन हजार चौदा मध्ये ओडिया भाषेला अधिक. आता मराठीसह आणखी पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मराठीसह पाली, प्राकृत, आसामी, बंगाली ही अभिजात भाषा ठरली. दोन हजार बारा साली मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करण्यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. तर आपण बघतोय मराठी भाषा ही अभिजात कशी ठरलेली आहे. दोन हजार तेरा साली रंगनाथ पठारे समितीचा एकशे अठ्ठावीस पानी अहवाल प्रकाशित करण्यात आला. महारठी, महरट्टी आणि मराठी मराठी असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं पठारे समितीमध्ये म्हटलंय. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित आहे. मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुनं असल्याचेही पुरावे आहेत. बारा कोटी लोकांची मराठी जगातील दहाव्या ते पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. मराठी ही देशातील महत्त्वाची राष्ट्रीय भाषा आहे. विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून मराठीचं अभिजातपण स्वयंसिद्ध झालंय. अभिजात दर्जा असलेल्या भाषांसाठी संस्थांची उभारणी केली जाणार आहे. तर अभिजात दर्जा मिळाल्यानं आता काय बदल होतात तेही आपण बघतोय. अभिजात भाषांमधील प्रकल्पांना पाठबळ देण्यासाठी अधिक तरतूद केली जाणार आहे. प्रत्येक अभिजात भाषेसाठी दरवर्षी काही कोटींचं अनुदान दिलं जाणार आहे. मराठी भाषेचं संवर्धन केलं जाणार आहे.
मराठीच्या बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह करणं आता शक्य होणार आहे. भारतातील सर्व चार चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची सोय केली जाणार आहे. प्राचीन ग्रंथ अनुवादित करणं त्यामुळे शक्य होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व बारा हजार ग्रंथालयांचं सशक्तीकरण आता होणार आहे. मराठी भाषा उत्कर्ष संस्था, व्यक्ती, विद्यार्थ्यांना भरीव मदत दिली जाणार आहे. आणि या संपूर्ण मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून त्याला दर्जा मिळाला पाहिजे, हा गेल्या अनेक वर्षाचा लढा होता. आणि मला आठवत आहे की नीती आयोगाच्या बैठकीत देखील मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लवकरात लवकर देण्याची विनंती केली होती. अनेक असे निर्णय त्यांनी घेतले. आजचा दिवस खऱ्या अर्थाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे मराठी भाषा गौरव दिन हा देखील महाराष्ट्र सरकार साजरा करेल.